मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आमच्या कमानीवर जरांगे पाटलाचे फोटो लावले गेले रे. काही माते फिरू गावातले 4-2 लोक होते, त्यांनी ते काम केलेले आहे. आम्हाला राजकीय किंवा ह्याला काही रंग द्यायचा नाही. हा कार्यक्रम मुळात ओबीसीचा कार्यक्रम आहे, कारण कमान आमची, कार्यक्रम आम्ही घेतोय आणि त्यांचे बॅनर, हे कोणता न्याय आहे तिथं?
भोगलवाडी गावामध्ये लक्ष्मणजी हाके यांच्या स्वागताची तयारी कशी सुरू आहे आणि माझ्यासोबत बोलण्यासाठी भोगलवाडीतील पूर्ण ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत. या ठिकाणी पाहिलं गेलं तर काल मोठा ओबीसी आणि मराठा बांधव एकत्रकरण आले आणि वाद निर्माण झाला. त्या वादावरून जे आहे ते गुन्हे देखील दाखल झाले. त्यामुळं हा भोगलवाडी गावातील लक्ष्मण हाके यांचा दौरा जो आहे तो मोठा महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय बनलेला आहे. मात्र लक्ष्मणजी हाके यांचं स्वागत कसं होणार, त्यांची जी सभा जी आहे, जी बैठक जी आहे ती नेमकी कुठं पार पडणार हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. एकीकडे पाहिलं गेलं तर माझ्या काही अंतरावर जर JCBच्या साहाय्याने पूर्ण या ठिकाणी जागेची साफसफाई केली जाते, ग्रामस्थांच्या वतीनं जयंत तयारी देखील केली जाते. त्यामुळं हा कार्यक्रम किती मोठा होणार हे आपल्याला समजून येत आहे. मात्र स्वागताची तयारी, रॅली वगैरे काढली जाणार आहे का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. दादा, ज्यावेळेस लक्ष्मणजी हाके या ठिकाणी येणार आहे त्यांच्या रॅलीची वगैरे व्यवस्था काही करण्यात
आलेले धारूर तालुक्याच्या वतीनं आयोजक भोगलवाडी या गावामध्ये श्री लक्ष्मणजी हाके सर यांचा मेळावा घेण्याचा आयोजित केलेला आहे. तरी तालुक्यातून बहुसंख्य लोक, एक 10,000पेक्षा अधिक लोक या ठिकाणी भोगलवाडी या ठिकाणी येतील. श्री संत भगवान बाबाच्या मंदिराच्या जागेमध्ये हा कार्यक्रम भोगलवाडी येथे सायंकाळी संध्याकाळी 7 वाजता होत आहे.
आता काल जो प्रकार झाला त्याच्यामध्ये जे काही बॅनर लावले तुमच्या जे प्रमुख कमानीच्या ठिकाणी, त्याच्यामध्ये राजकीय काही मंडळी होते, त्यांनी हा सगळा वाद वगैरे घडवून आणला असं काही तुम्हाला काही माहिती?
तसं म्हणता येणार नाही. ही जी कमान आहे ती भोगलवाडी सगळ्या गावांनी खर्च करून ती कमान आम्ही आमच्या गावाचं नाव, 3 गावाचे नाव हे बनवण्यासाठी आम्ही तिथं गेलो की लोकांना ये जा करण्यासाठी भोगलवाडी फाटा कुठं असं म्हणलं जातं, पण ते कमानीमार्फत ते इथं येऊ शकतात पाहुणरावळी कुणी बी. ही सगळीने केली जाणून बुजून मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आमच्या कमानीवर जरांगे पाटलाचे फोटो लावले गेले. अर्थ अर्धे हां
याच्यामध्ये जे बॅनर लावले गेले हे राजकीय नेत्यांच्या निकटवर्ती वगैरे आहेत असं काही तुम्हाला काही समजलं? कारण की तुमच्या गावापासून काही अंतरावर जर पाहिलं गेलं ते गाव आहे.
नाही नाही, तसं काय म्हणता येणार राजकीय वगैरे. काही माते फिरू गावातले 4-2 लोक होते, त्यांनी ते काम केलेले आहे. आम्हाला राजकीय किंवा ह्याला काही रंग द्यायचा नाही. हा कार्यक्रम मुळात ओबीसीचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आम्हाला बाकी काही नाही असा विषय.
गुन्हे वगैरे दाखल झाले,
हो, तो गुन्हे दाखल झालेत, कारण कमान आमची, कार्यक्रम आम्ही घेतोय आणि त्यांचे बॅनर, हे कोणता न्याय आहे तिथं? असं शक्य होणार नाही. हां,
रॅलीमध्ये रॅलीचं स्वरूप वगैरे कसं असणार?
रॅलीचं स्वरूप असं आहे की भोगलवाडी फाट्याहून भोगलवाडीपर्यंत भगवान बाबा मंदिरापर्यंत बहुसंख्येनं मोटरसायकल, फोर व्हीलर गाड्या घेऊन फुलांना उधळणी करणार आहात. JCB लावलेल्या आहेत, चांगल्यापैकी रॅली करणार आहेत आणि बहुसंख्येने लोक तालुक्यातून जमा होणार आहेत. <clears throat> त्यामुळं
किती क्विंटल फुलं या ठिकाणी उधळले वगैरे जाणार जसं काय
साधारणतः 5 क्विंटलच्या पुढं फुलाची व्यवस्था केलेली आहे. JCB मार्फत फुलांचे उधळण करून स्वागत करून भोगलवाडी फाटा येथून ते पार 4 किलोमीटरचं अंतर आहे. भोगलवाडी, काटेवाडी आणि रस्त्यानंच पूर्ण वस्तीच्या ठिकाणी विविध ठिकाणी रस्त्यावरून येत असताना स्वागताची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ती स्वागताची व्यवस्था भोगलवाडी येथील भगवान बाबा मंदिराचे ठिकाण जिथे सभास्थळ आहे या ठिकाणी पर्यंत करण्यात आलेले आहे.
ज्या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे किती या ठिकाणी लोक बसू शकतात असं काही व्यवस्था?
या ठिकाणी राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या मंदिरासमोर 4 एकरचा आपण जर हे पाहिलं तर 4 एकर जागा आहे आणि कमीत कमी धारूर तालुक्यातला सकल ओबीसी बांधव मोठ्या संख्येने लोक येणार आहेत. कमीत कमी 20-25 हजार लोक येणार आहेत आणि सर्व धारूर तालुक्यातील ओबीसी बांधव पेटून उठलेला आहे आणि जास्तीत जास्त भोगलवाडी गावामध्ये आज ओबीसीचा महापूर लोटला जाणार आहे. आपण पाहिलं गेलं तर एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी गेल्या 2-4 दिवसापासून सकल धारूर तालुक्यातील ओबीसी बांधवांनी मोठ्या प्रमाणे गावगाव बैठकी घेऊन गावगाव चर्चा करून सर्व ओबीसी समाज जागृत केलेला आहे आणि या भागातून जास्तीत जास्त लोक येणार आहेत. आम्ही भोगलवाडी फाट्यापासून कमीत कमी एक 500 ते 700 मोटरसायकल आणि धारूर तालुक्यातून प्रत्येक गावातून 5-10 5-10 गाड्या येणार आहेत. प्रत्येक गावातून 200-300 200-300 माणसं येणार आहेत. एवढा मोठ्या ताकदीनं हे कार्यक्रम होणार आहे आणि एवढा ओबीसी समाज जास्तीत जास्त संख्येने येणार आहे.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर ज्यावेळेस लक्ष्मण हाके यांच्यासोबत काही चर्चा झाली, या ठिकाणी तुमचा कार्यक्रमाचं आयोजन वगैरे करण्यात आलं, ते कुणी कुणी चर्चा वगैरे केली?
नाही नाही, गावातील युवक कंपनी आणि सगळे ज्येष्ठ माणसांनी, सगळ्या गावकऱ्यांनीच दोघंजण साहेबाला फोनवर बोलले आणि कार्यक्रमाची तारीख दिली.
काल जरांगे पाटील यांचं आंदोलन जे आहे ते मुंबई मध्ये पार पडलं आणि त्यामध्ये जे आहे ते GR देखील काढण्यात आलंय. वाटतंय त्या GR संदर्भात काही तुम्ही लक्ष्मण हाके यांच्यासोबत काही चर्चा वगैरे करणार आहेत? ओबीसीच्या आरक्षणाला धक्का वगैरे लागू शकतात, आज काही चर्चा वगैरे होणं अपेक्षित?
हो, होणार आहे चर्चा की ओबीसीला जे आमचं हक्काचं आरक्षण आहे ते कुठंही गदा येऊ नाही, त्यांच्याबद्दल मराठा समाजाने त्यांचं कुठून घ्यायचं ते ठरवावं, पण आमच्या ओबीसीतून त्यांना मिळू नाही ह्यासाठी लक्ष्मणजी हाके साहेबाबरोबर निस्ता धारूर तालुका किंवा भोगलवाडी नाही तर अख्खा महाराष्ट्र त्यांच्या पाठीमागं उभा आहे, म्हणून त्यांना सपोर्ट करण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
जर ओबीसी आरक्षणाला धक्का जर लागत असेल तर आता त्यानंतर ओबीसीचा देखील मोर्चा जो आहे तो मुंबईमध्ये धडकणार आहे किंवा धडकायला पाहिजे, असं काही अंतर्गत तुमची चर्चा वगैरे काही असं होते?
हो आहे. भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली, लक्ष्मणजी हाके साहेबाच्या, ओबीसी सर्व महाराष्ट्रातील नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली वेळ प्रसंगी मुंबईला आम्ही जाण्याची सगळ्याची तयारी आहे आणि जाणार आम्ही.
याच्यामध्ये मुख्यमंत्री तर म्हणतायत ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, मात्र धक्का लागू शकतो अशा देखील चर्चा पाहायला मिळत आहेत, धक्का लागणार नाही अशा देखील चर्चा पाहायला मिळत आहेत. त्या पूर्ण प्रकरणाकडे कसं पाहता?
नाही, धक्का लागलेलाच आहे हे आमच्या लक्षात येत आहे. बनवा बनवी पुढल्या ह्याच्याकडून केली ते समाजाकडून, ते उपयोगाचं नाही. आम्ही आमच्यातून आरक्षण मिळूच देणार नाही. वेळ प्रसंगी काही झालं तरी आमच्या हक्काचं आरक्षण ओबीसीचं आमच्या आम्हालाच मिळालं पाहिजे, इतरांना नाही मिळालं पाहिजे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर भोगलवाडीमधील काय दादा, एक तरुण नात्यानं कसा उत्साह मध्ये तुम्ही लक्ष्मण हाके यांच्या स्वागताची तयारी करता?
इथं उत्साह पाहिला तर गावातील लहान थोर किंवा पंचक्रोशीतील म्हणलं तर तालुक्यातील लहान थोरासहित सगळ्यांच्या मनामध्ये अतिशय उत्साह निर्माण झालेला आहे आणि तेवढ्याच उत्साहानं आम्ही प्राध्यापक लक्ष्मणजी हाके साहेबांचं इथं स्वागत करणार आहेत. माझा एक प्रश्न आहे तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, की ती कमान आमची हक्काची कमान आहे, त्या कमानीवर त्यांनी बॅनर लावले. 8 दिवसापासून बॅनर तिथं होते, आम्ही एक शब्दानं सुद्धा त्यांना बोललो नाहीत. ज्या वेळेस आमचा कार्यक्रम इथं फिक्स झाला त्यावेळेसच आमच्या कमानीवरील बॅनर त्यांनी का फाडलेत, आमचा एवढं तुमच्या माध्यमातून त्यांना क्वेश्चन आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर लक्ष्मणजी हाके यांच्या स्वागताची तयारी कशा पद्धतीने प्रत्येकजण या ठिकाणी व्यक्त होण्याचा प्रयत्न जो आहे तो करतोय. दादा, या ठिकाणी बाकी खाली मॅट वगैरे टाकण्याची व्यवस्था करण्यात का असंच राहणार आहे?
टाकू ना, मॅट टाकू ना, खाली मॅट टाकल्याशिवाय जनतेचे गैरसोय होऊ नये येणाऱ्या त्यांची.
बाकी आणखीन काही सोयी करणार आहेत?
बाकी सोयी काय असते तो, बाकी काय त्यांचं स्वागत करणे, त्यांचा सन्मान करणे, हां, आणि आलेल्या सर्व
या जागेची बाकी सगळी साफसफाई जेसीबीच्या साह्याने आता करतायत.
करणार आहे, चालूच आहे.
किती दिवसापासूनची तयारी होती लक्ष्मणजी हाके यांच्या स्वागताची?
हां, काय नाही, 2-3 दिवसापासून हां पूर्ण महाराष्ट्राचा ओबीसीचं नेतृत्व येत आहे आणि त्याच्या स्वागतासाठी सर्व परिसरातील जनता उत्सुक आहे आणि दणक्यानं त्यांचं स्वागत होईल. आणि जे आमचं अस्तित्व मिटवायला गेलेत, ओबीसीचं जे अस्तित्व या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून 18 पगड जाती धर्म एक गुणगोविंदानं नांदत होते. जी बलुते संस्था होती, म्हणजे ते आता दलित आला असेल, चांभार आला असेल, सुतार आला असेल, हां, लोहार आला असेल, ही व्यवस्था आहे सामाजिक व्यवस्था आणि ही पिछडलेला वर्ग यासाठी मंडल आयोगानं हे आरक्षण जाहीर केलेलं आहे. आमचा मराठा समाजाला ओबीसी आरक्षणाला विरोधच नाही, पण त्यांचा जो हट्ट आहे की फक्त OBCमधूनच पाहिजे आणि ते सन्माननीय सरकारनं दिले, ते आमच्यावर अन्यायकारक आहे. आमचं अस्तित्व मिटविण्याचा प्रयत्न आहे आणि ते अस्तित्व पुन्हा परत करण्यासाठी आमचा हा लढा सुरू आहे.
सरकार तर म्हणतं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, मात्र तुम्हाला वाटतंय धक्का लागलाय?
गोड बंगाल आहे सरकारचं. ओबीसीचा आरक्षणाला हक्क लागणार नाही हे गोड बंगाल आहे. आरक्षण तर जाहीर केलं आहे. हां, पहिला 10% दिलंच होतं, बारकी विविध योजना दिल्या होत्या, तरी आमचं काय म्हणणं. बरं, आरक्षण जाहीर झाल्यानंतरही काही संबंध नव्हता आमचं. या भोगलवाडीकरण परिसरातून कुणी शब्द काढला नाही. आमची 2-4 महिन्यापासून ती कमान होती फाट्यावर. आमचं दैवत.
ठीक आहे, चालतंय, ओके. आतापर्यंत बाबा हे काही तुमचा कार्यकाळ गेला, याच्यामध्ये कधी मराठा ओबीसी वाद तुम्हाला पाहायला मिळाला?
नाही.
फक्त पहिल्यांदाच पाहायला मिळतोय तुमच्या पूर्ण लाईफमध्ये?
हो, पाहिलं नाही.
खरं तर धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर जयंत तयारी जी आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येकजण आपल्याला व्यक्त होताना देखील पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर JCBच्या साह्याने ज्या ठिकाणी Laxman Hake यांची बैठक पार पडणार आहे, मेळावा पार पडणार आहे, याच ठिकाणी पाहिलं गेलं तर जयंत तयारी जी आहे ते या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे महापुरुषांचे जे फोटो असलेली जे कमानीवर लावलेलं जे बॅनर जे आहे ते बॅनर फाडलं गेलं, त्यावरून पोलीस प्रशासनाने देखील काही जणांवर जे आहे ते गुन्हे दाखल केले गेले. आणि या दरम्यान यानंतर Laxman Hake यांच्या स्वागताची तयारी नेमकी कशी चालू आहे हे आपण त्यांच्या प्रतिक्रियाच्या माध्यमातून जाणून घेतलं आहे. आणखीन काही नवीन अपडेट्स या मेळाव्याच्या दरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, भोगलवाडी.